ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मनोज जरांगेंसोबत चर्चा सुरू. न्यायाधीश शिंदे, विभागीय आयुक्त उपोषणस्थळी दाखल. मराठा आरक्षण आंदोलनाचे नेते मनोज जरांगे पाटील यांच्या आमरण उपोषणाचा दुसरा दिवस आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी यापूर्वीच बोलताना दहा टक्के आरक्षण दिलं असून आंदोलन करणाऱ्यांनी अभ्यास करून मागणी करावी असं म्हटलं होतं. परंतु मनोज जरांगे पाटील हे आपल्या मागणीवर ठाम आहेत. अशा परिस्थितीत सरकारची शिष्टाई यशस्वी होणार की नाही याकडे साऱ्यांचेच लक्ष लागून राहिलं आहे.
मराठा उपसमितीची बैठक संपल्यानंतर मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी मनोज जरांगे पाटील यांच्याकडे चर्चेसाठी न्यायाधीश शिंदे आणि विभागीय आयुक्त जातील. तिथे झालेल्या चर्चेनंतर पुन्हा उपसमितीची बैठक होईल, त्यावर तोडगा काढला जाईल असं सांगितलं होतं. सध्या मराठा आरक्षणावर न्यायाधीश शिंदे जरांगे यांच्याशी चर्चा करत आहेत.